नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, VASSTU MANGALYA consultancy तर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मोबाईल न्यूमरोलॉजी म्हणजे नक्की काय. न्यूमरोलॉजी सगळ्यांना माहित आहे, पण मोबाईल न्यूमरोलॉजीचा बऱ्याच जणांना काही अजून गंधही नाही. याचं कारण असं, कारण न्यूमरोलॉजी म्हणजेच काहीतरी नंबरचा खेळ आहे. आपला मूल्यांक, भाग्यांक इतपत सगळ्यांना नॉलेज आहे. पण मोबाईल न्यूमरोलॉजी म्हणजे काही लोकांना वाटतं फक्त मोबाईलची टोटल. बहुतेक वेळा आपल्याला फक्त माहित असतं की आपल्या मोबाईल नंबरची टोटल जी असते ती आपल्या मूल्यांकाशी किंवा भाग्यांकाशी जर मॅच करत असेल तर तो मोबाईल नंबर आपल्यासाठी खूप चांगला आहे किंवा सुटेबल आहे. पण तुम्हाला माहित आहे का, फक्त टोटल हेच सर्व काही नसतं. तर जो आपला 10 डिजिटचा नंबर आहे, म्हणजे आता आपले जर तुम्ही बघाल मोबाईल नंबर, तर मोबाईल नंबर हे आपले 10 डिजिटचे असतात. आणि याच 10 डिजिटमध्ये दोन दोनचे जर कॉम्बिनेशन काढले तर तुम्हाला वाटेल की 5 कॉम्बिनेशन निघतात, पण मी म्हणते याच्यामध्ये 9 कॉम्बिनेशन निघतात. ते कसे, तर पहिला आणि दुसरा नंबर, दुसरा आणि तिसरा नंबर, तिसरा आणि चौथा नंबर, असं करत करत जर तुम्ही गेलात तर तुम्हाला कळेल की याच्यातून दोन दोनचे 9 कॉम्बिनेशन निघतात. आणि या 9 कॉम्बिनेशनचाच आपल्या जीवनावर कळत न कळत खूप काही फरक पडत असतो. बऱ्याच वेळा माझे क्लायंट्स माझ्याकडे ज्योतिष बघायला येतात किंवा कुंडली बघायला येतात. त्यांच्याकडे काही वेळा त्यांची जन्मतारीख असते पण वेळ नसते. काही लोकांकडे दोन्हीही नसतं, तर काही लोकांकडे दोन्ही असलं तरी ते शुअर नसतात की हे त्यांचं योग्य आहे की नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, हे कुंडली वगैरे बघणं तर आहेच, आपली जर प्रॉपर जन्मतारीख आणि जन्मवेळ असेल तर डे बाय डे काय चालू आहे किंवा पास्ट लाईफ मध्ये काय झालं आहे ते तर नक्कीच कळतं. पण जर हे सगळं बाजूला ठेवलं, आज जो आपण मोबाईल वापरतोय आणि त्या मोबाईलमध्ये जे सिम वापरतोय म्हणजेच आपला जो मोबाईल नंबर आहे हे पण आपलं भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ दर्शवत असतं. हे ऐकून तुम्हाला थोडंसं हसू येईल तर काही लोकांना फेक वाटू शकतं. पण खूप वेळा असं होतं की क्लायंट्स माझ्याकडे येतात आणि मी त्यांचा मोबाईल नंबर चेक करते आणि कुंडली न बघता जेव्हा मी त्यांच्या मोबाईल नंबरचं प्रिडिक्शन करते त्यावेळी ते चाट पडतात की काहीच न बघता फक्त एका मोबाईल नंबरवरून एवढं सगळं कसं समजू शकतं. याच्यामध्ये काही वेगळं नाहीये, याच्यामध्ये काही मॅजिक नाहीये. फक्त ठरलेल्या काही जोड्या असतात, त्यांचे काही अर्थ असतात जे की खूप चांगले असतात, खूप वाईट असतात किंवा न्यूट्रल असतात. म्हणूनच मोबाईल नंबरवर कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे. तुमचा मोबाईल नंबर तुमचं आयुष्य चांगलं करतोय की वाईट करतोय, तुम्हाला चांगले आरोग्य देतोय की तुमचं आरोग्य बिघडवतोय हे बघणं गरजेचं असतं. याच्या आधीही मी मोबाईल नंबरवर बऱ्याच व्हिडिओ टाकलेल्या आहेत, छोट्या छोट्या रील्स टाकलेल्या आहेत. पण मला क्लायंटने सांगितलं की ताई एक असा व्हिडिओ बघा की जेणेकरून आम्हाला हा व्हिडिओ बघता येईल, इतरांना दाखवता येईल आणि घरच्यांनाही दाखवून सांगता येईल की तुम्ही का मोबाईल नंबर बदलला पाहिजे.
मी जेव्हा लाईव्ह व्हिडिओ मागे घेतली होती तेव्हा बऱ्याच लोकांचे मी प्रिडिक्शन केले होते. काही खूप सगळंच प्रिडिक्शन नव्हतं, पण आपण थोडक्यात थोडक्यात जेवढं महत्वाचं प्रिडिक्शन होतं ते केलं होतं. पण तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्याही मोबाईल नंबरचं प्रिडिक्शन तुम्हाला हवं आहे माझ्याकडून, तर तुम्ही मला WhatsApp करू शकता. आपला दिलेला WhatsApp number जो आहे त्याच्यावर तुम्ही मला तुमचा मोबाईल नंबर टाकू शकता आणि तुम्ही सांगू शकता की आम्हाला या नंबरचं प्रिडिक्शन हवं आहे. त्याचे चार्जेस आहेत 200 रुपये चार्जेस आहेत. पण जर या व्हिडिओची लिंक मला शेअर करून सांगत असेल की आम्ही ही व्हिडिओ बघितली आणि त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला हा नंबर पाठवलेला आहे, तर तुमचं प्रिडिक्शन फक्त 100 रुपयामध्ये करून दिलं जाईल. काही वेळेला बऱ्याच लोकांना चार्जेस खूप जास्त वाटतात, तर काही लोकांना नॉमिनल वाटतात. आता ज्यांना खूप काही बिझनेस करतायत किंवा ज्यांना खरंच तो जेव्हा आम्ही प्रिडिक्शन करतो त्यावेळी त्यांना ते कळतं की हो, ह्या लाईफमध्ये गोष्टी चालू आहेत. आणि जेव्हा त्यांची आणि माझी ओळखही नसताना मी या गोष्टी सांगते तेव्हा त्यांना पूर्ण ट्रस्ट होतो की हा, आमचं काहीच माहीत नसताना यांनी जे सांगितलंय हे सगळं बरोबर आहे, तंतोतंत जुळतंय, म्हणून ते इझिली नंबर बदलतात. ते विचारत नाही याचे किती पेमेंट आहे किंवा काय, त्यांना फक्त पाहिजे असतं आम्हाला रिझल्ट हवा आहे. खूप लोक म्हणतात रिझल्ट मिळतो का, तर हो मिळतोच मिळतो. पण नक्की रिझल्ट म्हणजे काय असतं, तर तुमची कुंडली असेल ती जर प्रॉपर चांगली असेल, त्याच्यातले ग्रहमान चांगले असतील आणि आपण मोबाईल नंबर बदलला तर ताबडतोब रिझल्ट दिसतो. पण तुमच्या कुंडलीमधले ग्रहमान वर्स्ट आहेत, खराब आहेत किंवा खूप काही काळ तुमचा खूप मोठा पिरियड तुमचा काहीतरी चुकीच्या महादशेचा आहे, तर मात्र तुम्हाला मोबाईल नंबरचे रिझल्ट तर असतातच, पण तुमच्या महादशेमुळे इतर गोष्टींचा पण नेगेटिव्ह इफेक्ट असतो, त्याच्यामुळे तुम्हाला ते रिझल्ट थोडे थोडे किंवा हळूहळू दिसायला लागतात. तसंच काहींचे प्रश्न असतात की ताई मोबाईल नंबर चेंज केल्यामुळे काय काय नक्की मिळू शकतं, तर मी सांगेन एखाद्याचं करिअर घडवायचं असेल, एखाद्याला नोकरी मिळत नसेल किंवा आहे ती नोकरी चांगली हवी असेल किंवा एखाद्याचं गव्हर्नमेंट रिलेटेड काही काम अडकलंय, मग ते कोर्ट कचेरी संबंधित असो, जमिनी संबंधित असो किंवा गव्हर्नमेंट जॉब संबंधित असो, असे काही कामं असतील ती पण पॉझिटिव्हली हवी असतील तर तुमच्या जर मूल्यांकाला सुटेबल असेल या गोष्टी तर तसा नंबर काढून दिला जातो. त्याचबरोबर जर कोणाच्या खूप तक्रारी असतील आरोग्याविषयी तर तुम्हाला आरोग्य चांगला घडवणारा मोबाईल नंबर दिला जातो. तर ही फक्त टोटल असते का, तर नाही, टोटल तर दिलीच जाते चांगली, पण याच्यामध्ये जे दोन दोनचे कॉम्बिनेशन असतात ते 9 कॉम्बिनेशन पण तुम्हाला पूर्णपणे पॉझिटिव्ह दिले जातात किंवा एखादा न्यूट्रल नंबर जो पॉझिटिव्ह असेल ना की नेगेटिव्ह, तो पॉझिटिव्ह न्यूट्रल नंबर पण त्याच्यामध्ये ऍड करून तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह रिझल्ट दिले जातात. याच्यामध्ये अजून तुम्ही काय काय घेऊ शकता, याच्यामध्ये पॉइंट कसे सिलेक्ट करायचे, कारण आम्ही सांगतो जेव्हा तुम्ही मोबाईल नंबर आमच्याकडनं घ्यायला जाता तेव्हा खूप लोक म्हणतात की कसं सांगायचं, काय सांगायचं, तर ह्याचसाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. जर तुम्हाला आमच्याकडनं कस्टमाइज नंबर बनवून घ्यायचा असेल तर पहिली गोष्ट तर तुम्ही कुठून आहात तर पिनकोड देणं गरजेचं आहे. पिनकोड दिल्यानंतर आम्ही तुमच्या पिनकोडनुसार नंबर सर्च करायला लागतो. भरपूर कॅल्क्युलेशन्स असतात, भरपूर काही गोष्टी असतात, त्या आम्हाला सगळ्या व्यवस्थित आहेत का बघाव्या लागतात.
तुम्ही पैसे दिलेत आणि 2 दिवसात नंबर मिळाला असं होत नाही, कारण माझं विजनच हे आहे की तुमच्यापर्यंत योग्य आणि तुम्हाला जे हवंय ते गेलं पाहिजे. खूप वेळा असं होतं की पैसे भरतात लोक, मग काही ठिकाणी कमी पैसे असतात, काही ठिकाणी जास्त पैसे असतात, पण काही ठिकाणी असं होतं की पैसे दिले जातात आणि तुम्हाला ते नंबर काढून देतात, अगदी 2 दिवसात तुम्हाला नंबर काढून दिले जातात, कारण तुम्हाला त्याच्यातलं माहीतच नसतं काय आहे आणि काय नाही, किंवा हे तुम्हाला सुटेबल आहे का, हे तुम्हाला खरंच गरजेचं आहे का, असे पॉइंट त्याच्यात टाकले जातात की जे की ना तुम्हाला सुटेबल असतात ना की तुम्हाला ते गरजेचे असतात. पण आपण काम करतो तुमच्या गरजांवर, तुमच्या गरजा काय आहेत, तुम्हाला खरंच काय हवं आहे आमच्याकडनं, आणि त्यानुसार आपण मोबाईल नंबरचे कॉम्बिनेशन काढतो आणि ते तुम्हाला देतो. आता हे सगळं करण्यासाठी, पूर्ण कॅल्क्युलेशन करण्यासाठी अगदी कधी काही वेळा असं होतं की 2-3 दिवसातही नंबर मिळू शकतो, काही वेळा असं होतं की महिना महिना पण लागू शकतो. जर तुम्हाला पेशन्स असतील महिनाभर थांबण्याचे तरच तुम्ही मोबाईल नंबरसाठी पेमेंट करायचं आहे किंवा मोबाईल नंबर घेण्यासाठी आमच्याकडे मेसेज टाकायचा आहे. ज्यांच्याकडे पेशन्स नसतील त्यांनी आमच्याकडे मोबाईल नंबरसाठी मागणी करू नये, कारण तुम्ही म्हटलं आणि आम्ही दिलं असं होत नाही, कारण आपण काम करतो योग्य ते देण्यावर आणि योग्य देण्यासाठी काही ना काही वेळ लागतोच, कारण ते कॅल्क्युलेशन्स खूप जास्त असतात. म्हणजे जर एखादी जोडी चांगली आहे, दुसरी जोडी चांगली आहे, पण तिसरी जोडी जर चुकीची झाली तर तुमचे पुढचे मागचे दोन्ही कॉम्बिनेशन चुकतात. त्याच्यामुळे हा सारासार विचार करावा लागतो, सारासार या गोष्टी जुळवून आल्यानंतर तो नंबर तसा आहे का बघावा लागतो. हे सगळं करायला खूप वेळ लागतो. जर एखाद्याचे खूप स्ट्रॉंग ग्रहमान असतील, म्हणजे पॉझिटिव्ह ग्रहमान असतील, तर हार्डली 2 ते 3 दिवसात पण नंबर मिळतो. पण जर आपले ग्रहमान वर्स्ट असतील तर त्यानुसार पण कालावधी पुढे मागे होऊ शकतो. पण एकच विश्वास ठेवा, मी जे देणार ते तुम्हाला योग्यच देणार, तुम्हाला लाभदायी तेच देणार. कुठल्याही प्रकारचं फक्त पैसे आले म्हणून काहीतरी द्यावं या तत्वाची मी नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जर चांगलं पाहिजे तर तुमच्याकडे पेशन्स असणं गरजेचं आहे. चांगलं मिळाल्याशिवाय माझ्याकडनं कुठलाही नंबर दिला जात नाही. त्यानंतर राहिला प्रश्न, आपण या एका मोबाईल नंबरमधून काय काय घेऊ शकतो. तर जसं मी मगाशी पण सांगता सांगता अर्धवट आपला मुद्दा तो राहिला की आपण शिक्षणासंबंधित घेऊ शकतो. इव्हन कोणाला पॉलिटिक्समध्ये जायचं असेल किंवा पॉलिटिक्समध्ये आहेत पण करिअर नीट होत नाहीये, त्याच्यामध्ये पाहिजे तशा गोष्टी त्यांना अनुभवता येत नाहीत, तर पॉलिटिक्ससाठी पण आपण नंबर काढून देतो. तसंच आपण एखाद्याला बिझनेस करत असेल तर बिझनेस नंबर आपण देतो. त्याच्यामध्ये तुमच्यावर विश्वास ठेवण्यासारखे नंबर तुम्हाला देतो. म्हणजे तुम्ही जे लोकांना सांगताय ते लोकांनीही त्याचा आदर करत किंवा त्याच्यावर विश्वास ठेवून तुमच्याकडे विचारपूस केली पाहिजे, अशा पद्धतीचे पण नंबर आपण काढतो. त्यानंतर सगळे गुणधर्म असून पण तुम्हाला जर चांगला वक्ता होता येत नसेल तर तशा पद्धतीचे पण आपण नंबर त्याच्यामध्ये टाकतो. तुम्हाला सगळं काही येते पण टाइम मॅनेजमेंट जमत नाहीये तर मॅनेजमेंटचे पण नंबर आम्ही त्याच्यामध्ये टाकतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की एअर ट्रॅव्हल आहे, कुठे तुम्हाला परदेशात स्थायिक व्हायचं आहे तर तशा पद्धतीचे नंबर आहेत.
किंवा तुम्हाला बोलायला किंवा स्वतःला प्रेझेंट करायला भीती वाटते, तर तशा पद्धतीचे कॉम्बिनेशन आम्ही टाकतो. तुमचा अडकलेला पैसा, म्हणजे स्वतःचाच पैसा मागायला लाज वाटते, आपणच दिलेत आणि आपल्यालाच लाज वाटते स्वतःचे पैसे मागायला, तशा टाईपचे कॉम्बिनेशन तुमच्या मोबाईल नंबरमध्ये असतात, म्हणून या सगळ्या गोष्टी होत असतात. तर तशा पद्धतीचे आपण कॉम्बिनेशन, पॉझिटिव्ह कॉम्बिनेशन काढून देतो. अशाच पद्धतीने जर नवरा बायकोमध्ये वादविवाद असतील तर नातेसंबंध सुधारण्यासाठी आपण नंबर काढून देतो. जर कोणाचं लग्न होत नसेल तर लग्न होण्यासाठीचे नंबर आपण काढून देतो. भरपूर जणांचं मी असं बघते की नवरा बायकोंचं सगळं काही चालू असतं, पण एकाएकी भांडणं होतात आणि वादविवाद इतके वाढतात की त्यांचे डिवोर्स पर्यंत मॅटर जातात. तर हे जर तुम्हाला वाटत असेल की आपला डिवोर्स न होता आपण चांगलं पुन्हा राहिलं पाहिजे, तर तशा पद्धतीने आपण नंबर काढून देतो. तर ह्या सर्वांचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा आहे तर दिलेल्या नंबरवर मला कॉल करा. आणि जर तुम्हाला तुमच्या नंबरचं, पहिली गोष्ट तर तुमचा नंबर योग्य आहे की नाही हे पडताळून बघायचं असेल तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता किंवा मेसेज करा. ही व्हिडिओची लिंक टाकली तर तिथे प्रिडिक्शनची 200 रुपये फी आहे, तिथे फक्त 100 रुपयेच तुमच्याकडनं, म्हणजे अर्ध्या फी मध्येच तुमचं काम होणार आहे. तुम्हाला काय करायचंय, ही प्रोसिजर कशी करायची आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या या व्हिडिओची लिंक तुम्हाला कॉपी करायची आहे किंवा शेअर करायची आहे मला. त्यानंतर तुम्हाला तुमचा पूर्ण नंबर, तुमची डेट ऑफ बर्थ आणि तुमचं नाव मला शेअर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक नंबर दिला जाईल, त्या नंबरवर तुम्हाला पेमेंट करून रिसिप्ट शेअर करायची आहे. रिसिप्ट शेअर केल्यानंतर 24 तासाच्या आत तुमचं प्रिडिक्शन मिळून जाईल. तसंच तुम्हाला नंबर बदलायचा असेल आणि तुम्ही डिसिजन घेतला की आता आम्हाला नंबर बदलीच करायचा आहे, तर तुम्हाला काय काय पॉईंट त्याच्यामध्ये हवेत, असे 4-5 पॉईंट मेन मेन जे असतील ते तुम्हाला आम्हाला शेअर करायचे असतात आणि ते पॉईंट शेअर केल्यानंतर तुम्हाला मग आम्ही नंबर तशा पद्धतीचा सर्च करून दिला जातो. ही माहिती तुम्हाला योग्य वाटली असेल तर नक्कीच तुम्ही ही माहिती शेअर करा, म्हणजे दुसऱ्यांनाही याचा फायदा होईल. तसंच तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जर तुम्ही फेसबुकवर ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनेलला फॉलो करा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.